Friends, today's activity is reads English seen in the surroundings with the understanding at a काय रिजनेबल स्पीड. म्हणजे तुम्हाला आजूबाजूचे जे इंग्लिश वस्तूंची नावं आहेत ना, ती तुम्हाला माहिती पाहिजेत. मला समजण्यासाठी मी पुस्तकात सांगतो. आता हे this is your English textbook, page number twenty one. Okay, see, कसं म्हणायचं बघा. Listen and repeat. Child one, पहिला मुलगा कसा म्हणेल? I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, that's what I got. बरोबर, तो म्हणेल मी बाजारात गेलो आणि तुला माहिती का मी काय आणलं? सम रेड शायनी ॲपल्स, काही लाल चमकदार ॲपल्स आणले मी. That's why I got, आणि ते मला मिळालं, जे मिळालं ते मी आणलं असं. What the next child will sing? I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, big loaf of bread, that's why I got. म्हणजे काय म्हणेल तो पण तस तसंच म्हणेल, मी बाजारात गेलो आणि तुला माहिती का मी काय आणलं? तर त्याने आधीच्या मुलाने जे आणलेले ते सुद्धा त्याने आणलेले, some red shiny apples. Then again he added his <clears throat> new item, a big loaf of bread, that's why I got. म्हणजे पावाची लादी आणली त्याने. The third child will say, I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, a big loaf of bread, a pack of color pencils, that's why I got. हा त्याच्यापेक्षा जास्त पैसेवाला आहे, बरोबर की नाही? तर त्याने काय आणलं? <clears throat> सम रेड शायनी ॲपल्स, म्हणजे जे आधीच्या मुलाने आणलेलं ते पण आणलं, a big loaf of bread, and he added his new item, that is a pack of color pencils. Okay, in this way the child will add one more item of himself. Okay, तर मग तुम्हाला तुमचे जे आयटम्स आहेत ना, आता बाजूला तुम्हाला त्यांनी उदाहरणं दाखवले, बाजूला दिलेले आहेत बघा, स्ट्रिंग ऑफ व्हाईट फ्लॉवर्स तुम्ही ॲड करू शकतात. कसं ॲड करणार? समजा आता चौथा मुलगाने समजा हे आयटम ॲड केलं तर कसं कसं बोलेल तो? I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, a big loaf of bread, a pack of color pencils, a string of white flowers, that's why I got. Next child will say, I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, a big loaf of bread, a pack of color pencils, a string of white flowers, a bunch of big bananas, that's why I got. असं तुम्हाला ॲड करत जायचं आहे आणि ती कविता कवितेची माळ तयार करत जायची पुढे. म्हणजे अशा तऱ्हेने ती तुम्ही कविता वाढवत जायची आहे, असा त्याचा अर्थ आहे.
So I hope you will do this and send it to me. Okay. प्रत्येकाने काय करायचं आहे, हे तीन जे आहेत ते आहेतच आणि चौथा ॲटम ॲड करून मला पाठवायचा आहे, बरोबर की नाही? मग याच्यापैकी तुम्ही हे घेऊ शकतात किंवा तुमचं मनाचं पण घेऊ शकतात तुम्ही. आता इथं स्ट्रिंग ऑफ व्हाईट फ्लॉवर्स म्हणजे गजरा आहे, पांढऱ्या फुलांचा गजरा, तर तुम्ही त्याच्याऐवजी काय घेऊ शकतात? बुके घेऊ शकतात, a bouquet of pink flowers. आता इथं बंच ऑफ बनानाज आहे ना, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरेही घेऊ शकतात. काय घेऊ शकतात? अ क्लस्टर ऑफ ग्रेप्स, द्राक्षाचा घड. त्याच्यानंतर इथं बिग जार ऑफ हनी म्हटलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरं काय घेऊ शकतात? आपण कॅन घेऊया ऑइलची, a can of groundnut oil, शेंगदाण्याची can, शेंगदाणा तेलाची कॅन. नंतर इथं त्यांनी म्हटलंय a pair of blue bangles, म्हणजे पांढऱ्या निळ्या बँगल बांगड्यांची जोडी. तर आपण तुम्ही दुसरी जोडी घ्या, अ पेअर ऑफ शू, शूचे म्हणजे आपले boot, pair of new shoe. त्यांनी इथं मँगो घेतलेले, सम ज्युसी रॅप मँगोज, म्हणजे काही ज्युसी रसदार पिकलेले आंबे. तर तुम्ही रॉ मँगो घ्या, कच्चे आंबे घ्या, किंवा दुसरं एखादं फ्रुट्स घ्या, तुम्हाला जे आठवतं ते. सम टेस्टी स्वीट स्ट्रॉबेरी घ्या. A pack of liquid soap, म्हणजे हँड वॉशला वापरतो ना आपण लिक्विड सोप, तर ते ते घेतलंय त्याने. तर त्याच्याऐवजी तुम्ही काय घेऊ शकतात? पॅकेट घ्या मिल्कचं, a packet of Amul milk. आता इथं a sack of gram flour, gram म्हणजे हरभरा, हरभऱ्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ, बेसन पिठाचं पोतं, बरोबर. तर तुम्ही सॅक ऐवजी बॅग घ्या कशाची तरी, बॅग ऑफ राईस छोटीशी, बरोबर. नाही तर सॅक ऑफ आशीर्वाद आटा, काहीतरी वेगळं घ्या, हे पण घेऊ शकता. But you have to add one more line. काय करायचं तुम्हाला आता, हे जे दिलेले आहे की नाही चाइल्ड थ्री, तर चाइल्ड फोर तुम्ही आहेत. You have to assume that you are the child number four, बरोबर की नाही? आणि मग तुम्हाला हे तीन आयटम टाकून चौथा आयटम करायचं आहे. तर कसं कसं मी तुम्हाला सांगतो बघा, चौथा मुलगा कसा म्हणेल ते तुम्ही मला रेकॉर्ड करून पाठवायचं आहे. हां, I went to the market, do you know what I bought? Some red shiny apples, a big loaf of bread, a pack of color pencils. आणि मग आता चौथा आयटम ॲड करून a pack of liquid soap, that's why I got, a packet of Amul milk, that's why I got, some juicy ripe mangoes, that's why I got. In this way you have to make a poem.
त्याच्यानंतर त्यांनी दुसरी जी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे अजून पॅरलल ॲक्टिव्हिटी, त्याच्यात त्यांनी अजून एक दिलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? Make the list of following things. तुम्हाला यादी बनवायची आहे ॲनिमल्सची, बर्ड्सची, फ्लॉवर्सची, फ्रूट्सची, व्हेजिटेबल्सची, कलर्सची. आता हे सगळं मी द्यायला मला आता ॲक्च्युली आज वेळ नाही आहे, नाही तर तुम्हाला मी नमुना दाखल दिलं असतं. पण तुम्ही बनवा आता. हाऊस होल्ड थिंग्स, घरात ज्या वस्तू असतात त्यांची यादी बनवायची आहे. क्लासरूममध्ये ज्या वस्तू आहेत त्यांची यादी बनवा. डस्टर असेल, ब्लॅकबोर्ड असेल, हाऊस होल्ड थिंग जे असतील, किचनमध्ये वापरले जाणाऱ्या वस्तू त्यांची यादी बनवा. स्कूल लॅबमध्ये ज्या वापरल्या जातात त्यांची यादी बनवा. आणि मग most important is sing the poem aloud. मी ज्याप्रमाणे सांगितलं ती पोयम तुम्ही रीड करायची आणि मला पाठवायची.